पाहू शकता तुम्ही इथे चिवळीची भाजी घालून छान असा झुणका बनवलेला आहे. त्यासाठी पण तो थंड आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अवश्य तुम्ही चिवळीची भाजी आणून खा, सुकी भाजी बनवा किंवा तुम्ही त्याला झुणका म्हणू शकता चिवळीच्या भाजीचा. चपातीबरोबर, भाकरीबरोबर अप्रतिम चव लागते. चला तर मग आता आपण चिवळीच्या भाजीचा झुणका कसा बनवला आहे ते आपण पाहूयात. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. ही बघा, ही चिवळीची भाजी आहे, चिवईची पण बोलतात. ही सर्व अशीच भाजी साफ करून घेऊया. आणि ही भाजी आहे ना खूप थंड असते, त्यामुळे ही भाजी उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात खा. चिवईची भाजी विदर्भामध्ये सर्रास केली जाते, उन्हाळ्याच्या दिवसात तर भरपूर केली जाते आणि ही भाजी उन्हाळ्याच्या दिवसातच खा. विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी ही भाजी खूप प्रमाणात करतात, कारण तिकडे ऊन जास्त असतं ना, तर ऊन लागू नये त्यामुळे कसं ही भाजी केली जाते. आणि लहान मुलं असतात ना, पूर्वीच्या काळामध्ये बघा पंखे नसायचे, मग लहान मुलांना काय करायचं आहे, ही चिवळीची भाजी आणायची मळ्यातून आणि खाली अंतरायचे जमिनीवरती भाजी आणि त्यावरती चादर वगैरे टाकायची आणि त्यावर बाळाला ठेवायचं, म्हणजे कसं ऊन नाही लागायचं त्यामुळे. आणि ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, परत ताकाच्या कढीबरोबर खाऊ शकतात, वरण भाताबरोबर खाऊ शकता. चिवईची भाजी ना ही पेरत नाही, ही आपोआप ना उगवते मळ्यामध्ये. ज्या वेळेला आपण धान्य वगैरे पेरतो ना, म्हणजे पिकवतो, त्यावेळेला कसं आपोआप ही मळ्यामध्ये उगवली जाते, त्यामुळे ही काही पिकवत नाही. त्यामुळे ही भाजी आहे ना खूप गुणकारी आहे, औषधी आहे, भरपूर प्रमाणामध्ये ही थंड आहे, त्यामुळे आपल्या पोटाला पण थंडावा देते. आता मी इथे बघा लागेल तेवढी भाजी घेतलेली आहे आणि तुम्ही ही भाजी चिरून पण घेऊ शकतात, पण मी हाताने बारीक बारीक असे बघा तोडून घेतलेले आहेत दांड्या. आता आपण ही सर्व भाजी धुवून घेऊया. 3 ते 4 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेऊया. जरा ना आपण तेल जास्तच घ्यायचं, कारण आपल्याला सुकी भाजी करायची आहे ना बेसन पीठ पेरून, त्यामुळे इथे बघा चांगले 2 चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. वडे तळले होते ना, त्या वड्यांचंच तेल मी इथे घेतलेलं आहे. तेल छान तापलं आहे, त्यामध्ये ना आपण आता पाव पाव चमचा जिरा आणि मोहरी इथे घालूया. आपण ना इथे हिंगाची फोडणी देतोय, हे बघा चिमूटभर इथे हिंग घेतलेला आहे. कांदा ना भरपूर घाला, कारण आपल्याला चिवईची सुकी भाजी करायची आहे ना, म्हणजे चिवईच्या भाजीचा झुणका करायचा आहे आपल्याला, त्यामुळे कांदा जरा ना जास्त घाला.
त्याचबरोबर इथे चेचलेला लसूण 7 ते 8 पाकळ्या मी इथे ना लसूण घेतलाय चेचून. आता सगळं आपल्याला हे कांदा चांगला मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर लसूण पण चांगला परतून घ्यायचा आहे. भाजीमध्ये आपण हिरवी मिरची नाही घालणार आहोत, लाल तिखट घालणार आहोत. त्यासाठी इथे 2 चमचे मी लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमचे इथे हळद घेतलेली आहे आणि इथे 2 चिमूट असं जिरे पावडर घेतलेली आहे आणि इथे अर्धा चमचा मी धणे पावडर घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही इथे भाजी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि इथे निथळायला पण ठेवलेली आहे. तुम्ही एकदा नक्की ही पद्धत वापरून भाजी करून बघा, एकदम छान चव लागते. बेसन पिठात पण अप्रतिम लागते, मुटके पण छान लागतात. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, वरण भाताबरोबर ही भाजी खाऊ शकता. हे बघा छान असा कांदा इथे आपला शिजलेला आहे. हे बघा छान मऊ पडलाय. चिवईचा झुणका करायचा आहे ना आपल्याला, त्यासाठी आपल्याला तेल भरपूर लागणार आहे ना, म्हणून इथे जास्त तेल घेतलेलं आहे. तर आता हे मसाले बघा यामध्येच घालून घेते. मसाले असे चांगले तेलामध्ये ना छान परतून घ्यायचे. तर लगेच आपण त्यामध्ये धुवून स्वच्छ केलेली भाजी घालूया. गॅस कमी करते. भाजी अशी मिक्स करून घ्यायची छान. भाजीचं प्रमाण किती आहे त्या अंदाजाने इथे आपण बेसन घ्यायचं. आता इथे भाजीचं प्रमाण कमी आहे ना, तर इथे मी 1 वाटी बेसन घेणार आहे. आता आपण ना 2 मिनिट झाकण ठेवून ही भाजी जरा शिजून घेऊया. बघू शकता इथे 2 मिनिट झालेले आहे. भाजीने पण जरा पाणी सोडलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे भाजीवरच आपण मीठ घालून घेणार आहोत. इथे जवळजवळ अर्धा चमचा मी मीठ घातलेलं आहे. मिठाने पण कसं भाजीला पाणी सुटतं ना, हे बघा जसं आपल्याला लागेल ना तसं आपण यामध्ये ना डाळीचं पीठ पेरूया. हे बघा म्हणजे ओलसर राहिली पाहिजे ना जरा. याला तुम्ही चिवईचा झुणका म्हणू शकता. अप्रतिम लागते हां भाजी. आणखी इथे बघा 1 चमचा घालते मी. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा तुम्ही एकदा ही भाजी करून बघा, खा, चवीला खूप छान लागते. विदर्भामध्ये सर्रास ही भाजी केली जाते. इथे जेवढं लागेल ना, आता आपलं तेल होतं ना, आता जेवढं लागेल ओलसरपण आहे ना तेवढंच इथे डाळीचं पीठ घालायचं. आता तुमच्या भाजीचं प्रमाण जर जास्त असेल तर तुम्ही जास्त डाळीचं पीठ घाला आणि मिठाचं प्रमाण पण कमी जास्त करायचं भाजीचा अंदाज घेऊन. आपण छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे ही भाजी. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला पण विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आता आपण इथे ना 5 मिनिट झाकण मारूया. 5 मिनिट चांगलं शिजून घेऊया. चला तर आता आपण पाहूयात आपली भाजी कितपत शिजली आहे ती. वाव, हे बघा आपला झुणका तयार आहे इथे चिवईची भाजी घालून केलेला. मीठ आणि तेल योग्य प्रमाण असेल ना तर पाण्याचा हपका मारायची पण आपल्याला गरज लागत नाही. नुसतं तेल आणि मिठावरती ही भाजी छान अशी शिजल्या जाते. आणि आपलं बेसन पण इथे छान शिजल्या गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा तुम्ही ताकाच्या कढीबरोबर खाऊ शकता, कैरीच्या साराबरोबर खाऊ शकता. इथे आपली भाजी आता तयार झालेली आहे. पण मी तर इथे चिवळीचा झुणकाच बोलणार आहे, कारण बघा तुम्ही छान अशी आपला इथे झुणका तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही इथे सुटसुटीत असा छान आपला इथे झुणका तयार झालेला आहे. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि मग मला कमेंट करून सांगा. चला तर आता आपण इथे गॅस बंद करूया. पाहू शकता तुम्ही इथे चिवळीची भाजी घालून छान असं झुणका आपला तयार झालेला आहे. आता आपण यावरती कोथिंबीर पेरूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, कमेंट करा आणि तुम्ही हा झुणका चपातीबरोबर, भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. धन्यवाद.